नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी श्रावण गुंड, दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर, राहणार गंगेवाडी या गावातून Ardour Seedsचे प्रोडक्ट पाहण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि बाबा इथं अशी माहिती दिली जाते, Yash yellow, Pushpa yellow, dream yellow, prime orange, Shubh orange, म्हणजे वेगवेगळ्या व्हरायट्या. आता आपण ह्यातून कोणची निवडायची? आता आमच्या गावाकडे आम्ही बरेच व्हरायटी लावल्या, पर आता जी Ardour Seedsची आम्ही लावलेली आहे ह्या व्हरायटीतून आम्हाला असंख्य भरपूर प्रमाणात उत्पादन मिळालेलं आहे. एखाद्या शेतकऱ्याला ह्या ऑर्डरची म्हणजे व्हरायटीची माहिती नाही, त्या तिथं त्यांनी डेमो प्लॅन ठेवलेला आहे, ती आपल्याला भरपूर प्रमाणात माहिती देऊ शकते, ती आपण तिथं व्हिजिट द्या. आता माझ्या वालवडिलापासून फुलशेती आमच्या घराण्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये अगोदर मी असंख्य व्हरायटी लावल्या. त्या व्हरायटीपासून आम्हाला जमतेमचं उत्पन्न भेटायचं, आमचा घरचा कुटुंबाचा खर्चसुद्धा भागत नव्हता. पर ह्या 5-7 वर्षात आम्ही Ardour Seedsचे बियाण्याचे आम्ही रोप शेतीमध्ये वापरलेलं आहे. आता ह्याच्यापासून आम्हाला भरपूर उत्पन्न भेटाले. आणि ही व्हरायटी कशी आहे, ह्या व्हरायटीची रोगप्रतिकारशक्ती भरपूर आहे. तरी शेतकरी बंधूंनो, तुम्ही ही अवश्य हे रोप अवश्य शेतात लावा, ही माझी नम्र विनंती आहे तुम्हाला.
नमस्कार, मी एकनाथ कदम, गंगेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणून आलेलो आहे. आम्ही पूर्वपार आमच्या वडिलोपार्जित झेंडूची लागण करतो, पण अगोदर आपले गावरान झेंडूची लागण होत होती. आता वरचेवर हायब्रिड सीड्स या लागले, त्याच्यातून असणारे त्याची लागण होऊन आम्ही शेती करू लागलो. त्यामध्ये आम्हाला थोडंसं उत्पन्नात कमी वाटू लागलं, मालाची क्वालिटी निघना, म्हणून असणारे आम्ही Ardour Seedsचे अनेक बियाणं त्यांचे आलेले आहेत. त्यातले Yash yellow, Pushpa yellow, dream yellow आणि लालमध्ये प्राईम ऑरेंज ही व्हरायटी वापरतो. त्यामधून असणारे आम्हाला उत्पन्न चांगलं मिळालं, बाजारपेठ ही चांगली लागली आणि त्याच्यामुळं असणारे आमचा आता घर खर्च भागून आमचं आर्थिक नियोजन हे वाढलेलं आहे. त्यामधून आम्हाला उत्पन्न जास्त मिळायला लागलं, आमचा खर्च कमी आणि उत्पादन जास्त हे आता असं चालू झालेलं आहे. म्हणून आम्ही सध्या Ardour Seedsला हे प्राधान्य देत आहोत. सर्व शेतकरी बंधूंना असणारी माझी विनंती आहे की सर्वांनी असणारे Ardour Seeds याचं नियोजन करावं आणि त्याची लागण करावी, त्या रोपाची लागण करावी, हीच विनंती.